सगळ्यांनी यावर्षीचा निकाल नीट ऐका. निखिल पटवर्धन पहिला, सुनील पालकर वर्गात दुसरा, सम्राट देशमुख 14वा, अजिंक्य सुकाळे 37वा, Atharva Sudame 58. अथर्व मागच्या बेंचवर.
मुलांनो, आज आपला ॲन्युअल डे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना तुमची आज गुणपत्रिका मिळणार आहे.
सर सर, आपल्या वर्गात पहिला नंबर कोणाचा आलाय?
अरे तू बस, वर्गात दरवर्षी शेवट तर होतो तू.
अरे पण ह्या वर्षी वर्गात तोच पहिला आलाय.
सर, हा जर पहिला आलाय तर माझा नंबर कितवा आला?
तू पण पहिला आलाय.
येस.
सर, हे दोघं पण पहिले आलेत, मग मी कितवा आलोय?
अरे तू पण पहिलाच आलायस. तुम्ही या वर्षी सगळेच पहिले आलायत.
सर, सगळेच पहिले कस काय?
अरे अद्वैत गाण्यात पहिला आलाय, ऋषिकेश NCC मध्ये पहिला आलाय, सोहम खेळात पहिला आलाय आणि रोहन अभ्यासात पहिला आलाय. त्यामुळे या वर्षी तुम्ही सगळ्यांनीच पहिला नंबर पटकावलाय.
Sudame sir.
अरे जोशी सर, या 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 या. ओळखलात का?
Atharva Sudame.
हो.
अच्छा, 2005ची बॅच.
बरोबर.
अरे तू शिक्षक झालास?
हो.
वा वा, छान छान. हा हा, माझा नातू निधीश.
सर, हा तुमचा नातू आहे?
हो, हा सांगत होता की सगळेजण वर्गात पहिले आले म्हणून, असं कसं काय?
सर, तुम्हाला आठवतंय का मी वर्गात 58वा आलो होतो? तुम्ही मला पहिल्या बाकावरून शेवटच्या बाकावर पाठवलं होतं. मार्क दोन मित्रांमध्ये अंतर निर्माण करतात. गुण जे असतात ना ते सगळ्यांना एकत्र आणतात. म्हणून आपण शाळेत गुणपत्रिका देतो. म्हणून मी ठरवलं सर, जेव्हा मी शिक्षक होईन ना तेव्हा गुणांच्या आधारे मूल्यांकन होईल. त्यामुळे हा निधीश वर्गात पहिला आला.
म्हणजे याचा अर्थ 2005चा माझा निकाल द्यायचा चुकला.
काय सर?
तू शिक्षक म्हणून.